नमस्कार मंडळी, मी डांगणातून Jalindar Gabhale म्हणजेच जालू आणि गावाकडच्या व्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. संध्याकाळची वेळ झाली आणि सुरुवातीला बघूनच तुम्हाला लक्षात आलं असेल की मी कुठं उभा आहे. मी आहे या चिंचेच्या झाडाजवळ. आता ही बरीचशी फुलं गळून गेलेत आणि म्हणजे फुलं संपायची वेळ आली. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं चिंचेच्या पानांची चटणी, आंबट आंबट आणि मस्तपैकी लागणार एकदम चिंचेच्या पानांची भारी चटणी. म्हणजे चिंचेच्या फुलांचे भाजीचे पण प्रकार आहेत आणि चटणीचे पण प्रकार आहेत. तर मग त्यातली आज आपण चिंचेच्या फुलांची चटणी बनवणार आहे. चटणी बनवण्यासाठी आपण ते चिंचेची फुलं तोडून घेणार आहे आणि मग त्याची चटणी कशी बनवायची ते आपण बघणारच आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल चिंचेच्या पानांची चटणी, चिंचेच्या कोवळ्या पानांची चटणी, आंबट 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 लागणारी एकदम छान अशी चटणी आणि तशीच ही चिंचेच्या फुलांची चटणी मग ती बनवायची आहे. त्यासाठी आपण फुले तोडून घेणार आहे. हे बघा, ही चिंचेची फुलं, ही फुलं जर जवळून बघितली तरी एवढी सुंदर दिसतात ना, अशी पिवळी, पांढरी, गुलाबी आणि त्यावर असे लाल लाल ठिपके बारीक एकदम सुंदर दिसतात. फक्त ती छोटी असतात त्याच्यामुळे आपण त्यांच्याकडे सहसा लक्ष देत नाही, पण जर बघितलं आपण तर ती एकदम भारी वाटतात ती फुलं, सुंदर अशी फुलं. हे बघा, आता कोवळ्या चिंच पण लागायला सुरुवात झाली. संध्याकाळची वेळ झाल्यामुळं ही चिंच पण झोपायला लागले. हे बघा, संध्याकाळ झाली की हे असे पानं मिटकून घेते चिंचाचे झाड. बरेच म्हणजे सगळे झाडं असे करतात, ज्यांचे अशी अशा प्रकारची पानं असतात ते असे मिटकून घेतात, म्हणजे त्याला आपण झाड झोपला असं पण म्हणू शकतो. साधारणपणे एप्रिल मे महिन्यामध्ये सव्वा महिना ते 1.5 महिना चिंचेला कोवळी पानं फुटतात आणि त्या कालावधीमध्ये आपण चिंचेच्या कोवळ्या पानांची चटणी करू शकतो. आणि त्याच्यानंतर 1.75 ते 2 महिने चिंचेची फुलं असतात आणि म्हणजे मग चिंचेच्या पानांची चटणी झाल्यानंतर पुढच्या काही काळ आपण चिंचेच्या फुलांची चटणी करू शकतो किंवा भाजी करू शकतो. म्हणजे चिंचेच्या फुलांची चटणी पण बनवतो आणि भाजी पण बनवतो. चिंचेच्या झाडाखाली जर बघितलं तर खूप असा फुलांचा सडा पडलेला असतो. म्हणजे जी फुलं ज्या फुलांचा परागीभवन होतं, म्हणजे मधमाशांमुळे परागीभवन होतं फुलांचं, त्या ज्या फुलांचं परागीभवन होतं ती फुलं तशीच राहतात आणि ज्यांचं परागीभवन होत नाही ती फुलं गळून पडतात असं. आणि त्याच्यामुळं ज्या ज्या फुलांचं परागीभवन झालं नाही ती सगळी फुलं खाली पडतात. तरीसुद्धा या चिंचेचं झाड असं आहे का त्याच्यावर खूप फुलं असतात, त्याच्या खाली किती त्या फुलांचा सडा पडलेला असला तरी त्या झाडावर सुद्धा खूप फुलं असतात. आता ही जी फुलं आहेत ही अशीच फुलाच्या फुलं तोडून घ्यायची पूर्ण.
हे बघा, कोवळी फुलं कमी झालेत, आता चिंच लागायला सुरुवात झाली फार. हे बघा, ही कोवळी चिंच, या कोवळ्या चिंच, या कोवळ्या चिंचा बी खायला एकदम भारी लागतात, पण त्यांच्यामुळे खोकला येतो असं म्हणतात, त्याच्यामुळं लहान मुलांना जास्त खाऊ देत नाही. फुलं ही अशीच्या अशी फुलं तोडून घ्यायची, बाकी काहीच करायचं नाही. ही चिंचेची फुलं, फुलं कोणत्याही झाडाची असू द्यात, त्या फुलांमध्ये कीड पडण्याची किंवा अळी पडण्याची शक्यता असते. म्हणजे अळीचा, कीड पडण्याचा धोका फुलांना असतो. त्याच्यामुळं कोणत्याही झाडाची फुलं, म्हणजे जेव्हा फुलांची चटणी करतो आपण, फुलांची भाजी करतो, तेव्हा ती फुलं व्यवस्थित प्रकारे बघून घ्यावे लागतात. त्याच्यात अळी वगैरे आहे की नाही ते बघून घ्यावं लागतं. कीड पडते, अळी पडतात, त्याच्यामुळे जितक्या लवकर ती फुलं येतात तितक्या लवकर त्याची भाजी किंवा चटणी बनवण्यासाठी ती जास्त उपयोगी असतात. म्हणजे त्याच्यात अळी पडण्याची शक्यता कमी असते जितक्या लवकर आपण करू ते तितक्या लवकर. जेवढा उशीर होत जाईल तेवढा त्याच्यामध्ये अळी पडण्याची, कीड पडण्याची शक्यता वाढत जाते. या चिंचेच्या फुलांची चटणी किंवा भाजी बनवण्याचे खूप प्रकार आहेत. चटणी आपण तशीही आलं, लसूण, तिखट ह्या साध्या गोष्टी टाकून एक साधी चटणी बनवू शकतो, किंवा त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून एक चटणी करू शकतो, किंवा खोबरं टाकून वेगळी चटणी करू शकतो, किंवा खुरासणी म्हणजे खुरसाणी टाकून त्याची वेगळी चटणी करू शकतो. असे वेगवेगळे प्रकार होते. आणि गूळ टाकूनसुद्धा आणखी वेगळी चटणी तयार करू शकतो त्याच्यामध्येच. आणि तसंच भाजीसुद्धा आपण साधी लसूण, कांदा लसूणची फोडणी देऊन साधी भाजी बनवू शकतो, किंवा त्याच्यामध्ये वेगवेगळ्या डाळी टाकून त्याचीसुद्धा भाजी बनवू शकतो. आज आपण ह्या चिंचेच्या फुलांमध्ये खोबरं टाकून चटणी बनवणार आहे. म्हणजे जशी आपण पानांची चटणी केली होती तशीच हिची पद्धतसुद्धा सेम एकदम, म्हणजे जशी ती बनवली होती तशीच ही पण बनवायची. ती फक्त थोडीशी कोरडी होते, मोकळी होते, आणि ही थोडीशी ओलसर राहते, त्याच्यामुळं ती जास्त दिवस टिकते पानांची, आणि ही टिकायला थोडी कमी दिवस टिकते. तसे आपण फ्रीजमध्ये ठेवून 6-7 दिवसही किंवा जास्तही वापरू शकतो, पण ती अशी सर्वसाधारणपणे कमी दिवस टिकते. ह्या चिंचेच्या फुलांचे उपयोगसुद्धा खूप आहेत. त्याच्यामधून आपल्याला खूप सारे पोषक मूल्य भेटतात, पोषक घटक भेटतात. म्हणजे कॅल्शियम, फॉस्फरस, तंतुमय पदार्थ भेटतात, जीवनसत्व अ, जीवनसत्व ब 1, 2 आणि 3 किंवा जीवनसत्व क आणि अजूनही असतील ते असे प्रत्येक वेळी आठवतही नाही. आणि याचा उपयोगसुद्धा खूप आहे, जसं की वात, पित्त, कफ या तिन्ही दोषांवरती उपयोगी आहेत. आपण जर ही चिंचेची चटणी खाल्ली तर, चटणीच नाही म्हणजे फुलं कोणत्याही पद्धतीने खाल्ली तर. आणि आपली पचनशक्ती सुधारण्यासाठी सुद्धा ही चिंचेची फुलं उपयोगी आहेत. त्याच्यामुळे आपली भूक पण वाढते, पोटात होणारी जळजळ ती सुद्धा कमी होते. असे ह्या चिंचेच्या फुलांचे उपयोग आहेत. इकडं म्हणजे त्या फुलांचा रस याच्यासाठी पण घेतात, मूळव्याध कमी होण्यासाठी. ह्या चिंचेच्या फुलांना इकडं समजा फुलं आले की चिचाला बार आलाय असं सर्वसाधारण शब्द वापरतो. बार म्हणजे बहर येणं, थोडक्यात चिंचेच्या फुलांचा बहर आलाय त्याला बार. मग तो आंब्याचा आला तरी बार. सगळ्या झाडांना जे फुलं येतात तेव्हा बहार आला असं म्हटलं जातं आहे. मग हा चिंचेच्या फुलांचा बार आणि यालाच बऱ्याच भागामध्ये चिगुरसुद्धा म्हणतात. चटणी बनवण्यासाठी आपण एवढी फुलं घेतलीत, ही आता धुवून घेऊ. थोडीच चटणी बनवायची आपल्याला म्हणून. ही चटणी बनवायला म्हणजे हे फुलांची मिरची बनवायला आपण फुलं घेतलेत आणि जेवढे फुलं घेतलेत तेवढाच खोबरा किसून घेतलाय, थोडे जिरे, लसूण आणि मिरच्या, आपल्या जेवढं तिखट पाहिजे तेवढं. आणि याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला लागणार आहे तेल आणि मीठ. सुरुवातीला या मिरच्या आपण तव्यावर भाजून घेऊ. मिरच्या आता आपण भाजून घेतल्यात. त्यानंतर आता लसूण, जिरे, हे फुलं आणि खोबरं हे सगळं एकत्र आपण तेलात तळून घेणार आहे. आता जेवढं लसूण घेतलंय त्यातलं अर्ध लसूण आपल्याला तसंच मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे आणि अर्ध जिऱ्यांसोबत तेलात तळून घ्यायचं आहे. त्याच्यातच आता खोबरं आणि फुलं टाकायचे. ही फुलं तेलातच थोडीशी परतून घ्यायची. मिश्रण चांगल्या प्रकारे परतून घेतल्यानंतर भाजलेल्या मिरच्या आणि लसूण अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता ह्या मिरच्या आणि हे कच्चं लसूण हे अगोदर ह्या मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ आणि हे बारीक करून झाल्यानंतर त्याच्यातच हे मिश्रण जे आपण तेलात परतून घेतले ते आणि त्याच्यात थोडासा मीठ टाकून ते परत याच मिश्रणामध्ये बारीक करून घेऊ. याच्यातच आपण आता मीठ टाकला. आता हे मिश्रण बारीक करून घेऊ. हे लसूण आणि मिरची आपण बारीक करून घेतले मिक्सरमध्ये. याच्यातच आता आपण ही फुलं आणि खोबरं हे जे परतून घेतले तेलामध्ये ते टाकणार आहे आणि परत एकदा बारीक करणार आहे. ही फुलं आणि खोबरा परतून घेतलाय तो सुद्धा आपण मिरचीमध्ये टाकला आणि हे परत एकदा आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. आणि हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्यानंतर बाहेर काढून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं की आपली ही मिरची किंवा चटणी तयार झाली. मग थोडीशी आंबट होते, ज्यांना आंबट पदार्थ आवडतात त्यांना खूप आवडते.
ही चटणी आपली मिक्सरमध्ये बारीक करून झाली. ही आता बाहेर काढून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची की आपली चटणी तयार झाली. ही चटणी आपली अशी आता तयार झाली. ही फक्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि ही चटणी थोडीशी आंबट होते. ज्यांना आंबट पदार्थ आवडतात त्यांना ही चटणी खूप आवडते. ही चटणी बाजरीच्या भाकरीसोबत एकदम छान लागते किंवा तोंडी लावायला सुद्धा आपण ही चटणी वापरू शकतो. चटणी म्हणजे ही फुलांची मिरची. आपल्याला जेवढी तिखट पाहिजे तेवढी आपण बनवून तिचा मिरचीसारखा वापर करू शकतो तोंडी लावायला सुद्धा. घरात अगोदरच हे शेंगदाणा आणि खोबऱ्याची चटणी आहे, त्याच्यामुळे आपण ही चटणी थोडी बनवली. गरम गरम बाजरीची भाकर आणि त्यासोबत ही चिंचेच्या फुलांची चटणी म्हणजे चिगूर खायला एकदम भारी लागतो, आंबट आंबट असा. आणि हीच चटणी आपण तोंडी लावायला सुद्धा कोणत्याही जेवणासोबत वापरू शकतो. तर अशी ही चिंचेच्या फुलांची चटणी म्हणजे चिगूर ही नक्की करून बघा आणि कशी वाटली ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओसुद्धा कसा वाटला ते आपण कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात मग पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.